ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
काका सलग 6 वेळा विधानसभेचे आमदार, पण पुतण्याच यंदा देणार काकांना धक्का. पहा माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या विधानसभा मतदारसंघात बदललेली राजकीय समीकरणे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माढा विधानसभा मतदारसंघाची राजकीय समीकरणे सध्या वेगळ्या वळणावर आलेली आहेत, कारण 1995पासून 2019पर्यंत सलग 6 वेळा माढा विधानसभेची आमदारकी जिंकलेले आमदार बबनदादा शिंदे यंदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाहीत. त्यांचे सुपुत्र सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांना आमदार करण्यासाठी बबनदादा शिंदे निवडणूक लढवणार नाहीत. त्यासाठी ते नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. यापूर्वी आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे व रमेश शिंदे हे बंधू एकत्र असल्याचे अनेकांनी पाहिलेले आहे. गेल्या 30 वर्षांचा माढा विधानसभा इतिहास पाहिल्यास आमदार बबनदादा शिंदे यांनी कोणत्याही विरोधकाला माढ्यात यश मिळू दिले नाही. मात्र यंदा त्यांच्याच कुटुंबात दोन गट पडत असल्याने ते विरोधकांच्या देखील पथ्यावर पडणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र असे असले तरी माढ्याच्या शिंदे कुटुंबात राजकीय भूकंप होणार असल्याचे पाहायला मिळत आहे. आमदार बबनदादा शिंदे यांचे बंधू रमेश शिंदे यांचे पुत्र माढा पंचायत समितीचे माजी सदस्य धनराज शिंदे यांना देखील आता आमदार होण्याचे वेध लागले आहे. त्यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांची भेट घेऊन त्यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेण्याचा प्लॅन आखलेला आहे. विशेष म्हणजे आमदार बबनदादा शिंदे यांचे कट्टर विरोधक असणारे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची देखील भेट घेत धनराज शिंदे यांनी बंडाचे संकेत देत त्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे यंदा दोन भावांमध्ये जोरदार सामना होणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. धनराज शिंदे यांनी विधानसभेची तयारी सुरू केली असून अनेक राजकीय नेत्यांच्या भेटीगाठीनंतर मतदारसंघातील विविध गावांना भेटी देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आमदार बबनदादा शिंदे यांच्या बालेकिल्ल्याला पुतण्या धनराज शिंदे हेच खिंडार पाडणार असून आमदार असलेल्या काका बबनदादा शिंदे यांची आमदारकी आपल्याकडे खेचून आणण्यासाठी ते तयारीला लागलेले आहेत. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत सध्या तरी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून रणजित सिंह शिंदे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून धनराज शिंदे हेच उमेदवार समोरासमोर येण्याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. आणखी कोणता नेता या माढा विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची देखील भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.